नमस्कार, मी स्मिता बनकर जाधव, नाशिक. सीम या नावाने साहित्य क्षेत्रात वावरते. माझे शिक्षण GD art, ATD, CTC याशिवाय गायन, नृत्य, हार्मोनियम, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी परीक्षा उत्तीर्ण आहे. श्रीमती माई लेले श्रवण विकास विद्यालय या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळेत मी कला शिक्षक म्हणून 26 वर्ष कार्यरत होते आणि आता स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. पेंटिंगची माझी 3 प्रदर्शनं झाली आहेत आणि 3 प्रदर्शनात मी सहभाग नोंदवला आहे. मुलांच्या प्रगतीसाठी अनेक प्रयत्न केले. चित्रकला, नृत्य दिग्दर्शन, संगीत दिग्दर्शन यातून बरंच काम झालं आहे. याशिवाय 2 विशेष की ज्या मुलांना ऐकू येत नाही आणि म्हणून ते बोलू शकत नाहीत, त्यांच्याकडनं स्वरचित कविता हा एक नवीन उपक्रम पूर्ण करून घेतला आणि सोबतच 26 जानेवारीला देशभक्तीपर गीतं सलग 3 वर्ष या कर्णबधीर विद्यार्थ्यांनी गद्यात सादर केली आहे. लेखन प्रकार कविता, चारोळी, गझल, बालकथा, बालकविता, गीतं इत्यादीतून मी लेखन करत असते. प्रकाशित साहित्य पानं मनात चारोळी संग्रह, कधी कधी आयुष्यात कविता संग्रह, गम्माडी झिम्माडी बालकविता संग्रह आणि अरेच्चा खरंच की बालकथा संग्रह अशी 4 पुस्तके प्रकाशित आहेत. पुरस्कार तर अनेक आहेत, पण राज्यस्तरीय एकूण 18 पुरस्कार मिळाली आहेत. मुखपृष्ठ माझ्या पुस्तकांची मुखपृष्ठ आणि आतील आशयचित्रे मीच करत असते. आणि याशिवाय शरद पुराणिक यांचा लाल मसी या कथासंग्रहाचे मुखपृष्ठही केलेले आहे. अनेक कवी संमेलनात सहभाग नोंदवला आहे. गझल तरन्नुममध्ये सादर करते. आयुष्य. आयुष्य फाटलेले झोळीत घेतले मी, आयुष्य फाटलेले झोळीत घेतले मी, का दाखवू कुणाला ओळीत वेचली मी, का दाखवू कुणाला ओळीत वेचली मी. इच्छा अजून कोऱ्या हा खेळ मांडलेला, इच्छा अजून कोऱ्या हा खेळ मांडलेला, चौफेर फाटलेले रेशीम नेसली मी, चौफेर फाटलेले रेशीम नेसली मी. ती गाज सागराची बोलावते कशाला, ती गाज सागराची बोलावते कशाला? ती गाज सागराची बोलावते कशाला? मागे वळून जाणे वेळीच ऐकले मी. मागे वळून जाणे वेळीच ऐकले मी. या आसवास आता घालू नका गराडा. या आसवास आता घालू नका गराडा. दुःखास आज माझ्या शालीत ठेवली मी. दुःखास आज माझ्या शालीत ठेवली मी. अंतिम शेर. अनमोल आठवांचे प्यादे उभे कधीचे. अनमोल आठवांचे प्यादे उभे कधीचे. जिंकून डाव हरले समजून खेळले मी. जिंकून डाव हरले समजून खेळले मी. आयुष्य पाटलेले झोळीत घेतले मी. का दाखवू कुणाला ओळीत वेचले मी. आयुष्य पाटलेले. धन्यवाद.